नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलवर तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण एक अतिशय खास विषय घेऊन आलो आहोत, दसरा, आपट्याची पाने आणि त्यामागचं रहस्य काय आहे ते आपण पाहूया. आपल्या घराघरात दरवर्षी दसऱ्याला आपट्याची पानं सोन्यासारखी वाटली जातात, पण कधी विचार केला आहे का का ही परंपरा सुरू झाली? या व्हिडिओमध्ये आपण धार्मिक, सांस्कृतिक, आयुर्वेदिक आणि वास्तुशास्त्राच्या दृष्टीने आपट्याच्या पानांचा महत्त्व पाहणार आहोत. दसरा आणि आपट्याची पानांची परंपरा कशी सुरू झाली, चला तर ते पाहूया. दसरा म्हणजे विजयादशमी. हा दिवस सत्याचा असत्यावर विजय म्हणून साजरा केला जातो. या दिवशी आपल्याकडे आपट्याची पानं एकमेकांना देण्याची परंपरा सगळीकडे आहे. लोक ही पानं सोनं म्हणून देतात आणि म्हणतात, सोन्यासारखं जीवन होवो. यामागे ऐतिहासिक कथा आहे. सम्राट रघु यांच्या काळी लोकांनी सोनं दान केलं, पण पुढे सोनं देणं कठीण झालं, म्हणून आपट्याची पानं सोन्यासारखी वाट मानायला सुरुवात झाली. या परंपरेमुळे लोकांमध्ये एकोप्याची भावना निर्माण झाली. तिसरी गोष्ट, आपट्याच्या झाडाचं धार्मिक महत्त्व काय आहे, चला तर ते जाणून घेऊया. आपट्याचं झाड पवित्र मानलं जातं. म्हणतात की इंद्राने सुवर्ण खजिना या झाडात ठेवला होता. या झाडाची पूजा केल्याने लक्ष्मी प्राप्त होते असं शास्त्र सांगतं. दसऱ्याच्या दिवशी या झाडाला वंदन करून पानं आणणं म्हणजे समृद्धीचंच स्वागत करणं होय. चौथी गोष्ट, आपट्याच्या पानाचं आयुर्वेदिक महत्त्व काय आहे ते आपण जाणून घेऊया. आपट्याचं पान औषधी गुणांनी भरलेलं आहे. ही पानं कडू असतात आणि शरीर शुद्ध करण्यासाठी वापरतात आणि त्या उपयुक्त देखील मानली जातात. पचनशक्ती वाढवतात, रक्त शुद्ध करतात, कफ आणि वात कमी करणं यात या पानांचा उपयोग होतो.
त्यामुळे आरोग्य प्लस अध्यात्म असे दुहेरी फायद्यासाठी आपल्याला परंपरेत हे झाड जोडलेलं दिसतं. पाचवी महत्त्वाची गोष्ट आहे, वास्तू आणि आध्यात्मिक महत्त्व काय आहे ते आपण पाहूया. अनेक वास्तुशास्त्रज्ञ सांगतात की दसऱ्याच्या दिवशी आपटेची पानं घरात आणल्याने नकारात्मक ऊर्जा दूर होते. कुठलीही नकारात्मकता आपल्या घरात टिकत नाही. ही पानं सोन्यासारखी मानून घरात ठेवल्याने धनलाभेचा मार्ग खुलतो. मानसिक शांतता, आत्मविश्वास आणि जीवनातील अडथळे असतील तर ते देखील कमी होतात. एवढे हे महत्त्व आहे या आपट्याच्या पानांचं. सहावी महत्त्वाची गोष्ट, पोस्टरमध्ये सांगितलेला उपाय, अडचण अडीच पानं ठेवायची पद्धत. उद्या दसऱ्याला कोणत्याही परिस्थितीत आपट्याची अडीच पानं विसरू नका. घरातील पवित्र जागेत, देव्हाऱ्यात किंवा तिजोरीत ही पानं ठेवा. अडीच म्हणजे दीड पान न ठेवता दोन पान पूर्ण प्लस अर्धा पान असं ठेवायचं, ते झालं अडीच पान. हा उपाय केल्याने जीवनातील अडचणी कमी होतात आणि आयुष्यात सुख समृद्धी वाढीस मदत होते. लोक मानतात की हे केल्याशिवाय रात्री आयुष्याचं सोनं पूर्ण होत नाही. सातवी गोष्ट, जीवनातील संदेश काय आहे ते आपण पाहूया. या परंपरेत फक्त श्रद्धा नाही तर एक सामाजिक संदेश आहे. एकमेकांना देणं घेणं म्हणजे नाती घट्ट करणं होय. सोन्याऐवजी साधं पान सोन्यासारखं मानणं म्हणजे समाधानाने जगणं असतं. खरा विजय म्हणजे पैशात नाही तर समाधान, प्रेम आणि सद्भावनेने वागण्यात आहे.
चला तर आता आपण आपल्या व्हिडिओचा समारोपचा पाहूया. मित्रांनो, परंपरा पाळणं म्हणजे आंधळा विश्वास नव्हे, तर त्यामागचा शास्त्रीय, सामाजिक आणि आध्यात्मिक अर्थ समजून घेणं असतं. यावर्षी दसऱ्याला आपणही आपट्याची पानं सोन्यासारखी वाटा, सुख, समृद्ध, आरोग्य आणि ऐक्याचा संदेश देऊया. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींबरोबर व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मुळीच विसरू नका. व्हिडिओ कसा वाटला हे मला तुम्ही कमेंटमध्ये नक्की कळवा. सर्वांना दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.